नरेशनी काय म्हणलं? मुंब्र्याच्या नरेशनी म्हणलं की श्रीराम, प्रभू श्रीराम हे मांसाहार करायचे, प्रभू श्रीराम हे क्षत्रिय होते. माझ्या इथं बसलेल्या माता भगिनींना प्रश्न विचारायचा आहे, जितेंद्र आव्हाड साहेबाला त्यावेळी तिथं कुणी विचारलं होतं की प्रभू श्रीराम क्षत्रिय होते, प्रभू श्रीराम बहुजन होते की प्रभू श्रीराम ब्राह्मण होते? कुणीही न विचारता एखाद्या व्यक्तीचा जातधर्म काढायचा आणि या राज्यामध्ये अस्थिरता माजवायची. जितेंद्र आव्हाडांनी जाणीवपूर्वक या राज्यामध्ये अस्थिरता माजावी, समाजा समाजामध्ये दोष वाढावा म्हणून अशा पद्धतीचं विधान करून राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. अनेक लोकांच्या अनेक लोकांच्या भावना दुखवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. जितेंद्र आव्हाडांची वक्तव्य जाणीवपूर्वक असतात, ती कशासाठी असतात? फक्त आणि फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी असतात. आपण मुंबईमध्ये राहता, मुंबई ही चित्रतारांकित नगरी आहे, इथं बॉलिवूडकर भरूच राहतात. आपण बघतो एक नटी आहे इथं, ती नटी बहुतांश चित्रपट क्षेत्रात काम करत नाही, ती कुठल्या सिरियलमध्ये काम करत नाही, पण महिन्यामध्ये टीव्हीवरती येते, एक असं स्टेटमेंट देते की एक आठवडाभर तिच्यावरती चर्चा चालू राहते. त्या नटीचं नाव हे राखी सावंत आहे. जितेंद्र आव्हाड तसेच राजकारणातले राखी सावंत आहेत, ते जाणीवपूर्वक आठवड्यातनं टीव्हीवरती येतात, अशा पद्धतीचं वक्तव्य करतात आणि वक्तव्य करून राज्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी निर्माण करतात.
अजितदादा असतील, सुनील तटकरे असतील, प्रफुल्लभाई तर निश्चितपणे, ही सगळी मंडळी आणि अनेक सगळेच, नावं घेत नाही मी सगळ्यांना, तुम्ही आमच्यावर टीका करता. मगाशी कोणीतरी सांगितलं काय तर ते आमचे काय युथ काँग्रेसचे सूरज चव्हाण, त्यांनी त्या राखी सावंतची काय तुलना केली कोणाबरोबर? हा, राखी सावंत जितेंद्र, कशाला त्या राखी सावंतचा अपमान करताय उगीच? काय आपलं काय आपलं त्यांना काय बोलायचं असं आहे की ते जे बोलतायत तिकडे ते एक फ्रस्ट्रेशन आहे, ते एक आंतरिक दुःख आहे, त्या दुःखातून निर्माण झालेला तो संताप आहे की आता आमच्याकडे काहीच राहिलं नाही, सगळेच तिकडे गेलेले आहे आणि मुंबई सुद्धा इकडे झालेली आहे. मला सांगा तो संताप.